Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
पुण्याहून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यात एकाच दिवशी बलात्काराच्या 5 घटना घडल्यात. लग्नाचं आमिष, सोशल मीडियावरील ओळख, अपहरण आणि जीवे मारण्याची धमकी देत या 5 बलात्काराच्या घटना घडल्यात. या प्रकरणी विमानतळ police station, Lonikand police station, Kondhwa police station, Swargate police स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार बलात्काराच्या घटनेनं पुणे हादरलंय. एकाच दिवशी 5 बलात्काराच्या घटना घडल्यात. या प्रकरणी विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. पोलीस या प्रकरणी आरोपींचा तपासही करत आहेत. बलात्काराच्या घटनेनं पुणे हादरलंय. पहिल्या घटनेत कोल्हापूरच्या एका 34 वर्षीय महिलेवर लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलीस तपास करतायत. दुसऱ्या घटनेत 22 वर्षीय तरुणीला लग्नाचा आमिष दाखवून जीवे मारण्याची धमकी देत बलात्कार केल्याची घटना घडली आहे. तिसऱ्या घटनेत विवाहित महिलेच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. चौथ्या घटनेमध्ये अल्पवयीन मुलीशी इंस्टाग्राम ओळख वाढवून तिच्याशी मैत्री करून तिला नातेवाईकांच्या घरी नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. पाचव्या घटनेत अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला गोव्याला नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.